भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांच्या आदेशानुसार जादूटोणाविरोधी कायदा प्रचार आणि प्रसार अंमलबजावणी कार्यक्रमाचे आयोजन दिघोरी पोलीस स्टेशनच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शाळा जिल्हा परिषद दिघोरी येथे दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजता करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिघोरी पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक अजय मडावी हे होते. यावेळी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभाग राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी सांगितले की, साप, विंचू किंवा कुत्रा चावल्यास एखाद्या व्यक्तीला वैद्यकीय उपचार घेण्यापासून रोखून ठेवणे किंवा त्याला प्रतिबंध करून त्याऐवजी मंत्र, तंत्र, गंडेदोरे किंवा यासारखे उपचार करणे जादूटोणाविरोधी कायद्यातील कलम 9 नुसार दखलपात्र गुन्हा आहे. एखाद्या व्यक्तीला साप चावला की त्याला लगेच दवाखान्यात न नेता एखाद्या मंदिरात नेऊन बाऱ्या बोलत राहणे आणि तंत्रमंत्र करून त्यावर उपचार करणे किंवा एखाद्या बाबाच्या नावाचा तीरथ म्हणून हा कायद्याने गुन्हा असल्याचे विष्णुदास लोणारे यांनी सांगितले.